प्रियंका समीर परब आहे. अ, पहिला मी प्रियंका सा सुरेंद्र सावंत होती आणि आता मी प्रियंका समीर परब आहे. अ, मी as a P H D microbiology केलेला आहे, सो कंप्लीट आहे. I am now Doctor Priyanka. अ, सांगायचं महत्त्व हे आहे की मला खूप प्राऊड आहे पहिला तर की मी मराठी आहे आणि मला हे एकत्रीकरण खूप आवडतं. संजोग ना संजोग मी नाही येऊ शकत, पण मी अशी इच्छ- अपेक्षा ठेवते की आपल्यासारखे यंग, आमच्यासारखे यंग खूप लोक येवं आणि आपण पुढच्या इंडिया मा एकत्रीकरण करून घडवं, अशी खूपच इच्छा आहे. अं, माझ्या एज्युकेशन मायक्रोबायोलॉजी आहे. मी बेसिकली सायन्स कंप्लीट करून आलेली आहे. तर कोणाला पण सायन्स विषय के स्टुडंट्सला त्यांना सिलेक्शन, सब्जेक्ट सिलेक्शन विषय काहीतरी माहिती पाहिजे तर मी बिलकुल अ, उपयोगमध्ये येईन. मला खूप आवडेल की मी गाईड करू शकू, कारण का मा माझ्यापेक्षा मी जेव्हा एज्युकेशन करत होती तेव्हा मला गाईड करणारा इन टर्म्स ऑफ एज्युकेशनमध्ये कोण नव्हतं, कारण का मी माझी फर्स्ट आहे पी एच डी करणारी माझ्या फॅमिलीमध्ये, तर तसं नव्हतं. तर आता तुमच्यासाठी तुमची फॅमिलीमध्ये मी आहे, तर तुम्ही सर्वांना कोण पण काय पण रीतीने यायला मागतात, कशा रीतीने काय बी गायडन्स करायला मागतात. आणि पॅरेंट्सला खूप रिक्वेस्ट आहे माझी की पोरांचे एज्युकेशन खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला माहीतच आहे, पण कसं तुमचं पोरगा एज्युकेट करू शकतो, कसं लर्न करतो, ती टॅक्टिक्स होऊ शकतं की थोडी वेगळी होऊ शकते, तर थोडा ट्राय करा, एफर्ट्स करा की काय काय कशा रीतीने तो शिकतोय. नाही समज येत आहे की तुमच्या पोरगा असं वाटतं की नाहीच शिकत आहे, की हाय टॅलेंटेड पण काहीतरी रीतीने ध्यान नाही देत आहे, तर माझ्याजवळ खूप भरपूर टॅक्टिक्स आहे शिकायची, तर तुम्ही माझ्याजवळ अप्रोच करू शकतात. मी I am good at, मी बच्चांसंगती बोलायमध्ये बी खूप छान आहे, तर मी ट्राय करीन की काय काय प्रॉब्लेम आहे ते आपण काढून ते पोराला त्या रस्त्यावर परत घेऊन जाऊ. आणि माझी अशी इच्छ- अपेक्षा आहे सगळ्यांनी की जे जे चांगली चांगली पोझिशन्स आहे, जे जे चांगली चांगली पोझिशन्सवर आहे आम्ही लोक, तर ट्राय करा की अ, तुम्ही पोरांना एकदा आम्हाला सगळ्यांना भेटवे, असं एकत्रीकरणमध्ये आणा आणि भेटवा, तर त्यांना पण माहीत पडेल की आपण केवढे एज्युकेटेड आहे आणि त्यांना पण प्राऊड फील होईल की भाई एवढे एज्युकेटेड लोकांमध्ये आम्ही लोक आहे. नाही तर काय होणार, रोज सकाळी तुम्ही ऑफिस जाणार, संध्याकाळी घरी, पोरं तिथे स्कूलमध्ये कोई अ, एक दुसऱ्यांना परिचय नाही होणार, तर मग त्यांना कसं माहीत पडणार की आपला कम्युनिटी एवढी छान आहे. सो कम्युनिटी मॅटर करते. I would request की तुम्ही सर्वे या. आणि मी ॲज अ सायंटिस्ट पण वर्क करून चुकली आहे, सो मी डॉक्टरेट पण आहे, मी सायंटिस्ट पण आहे, मी इनोव्हेशन रिसर्चमध्ये बी मानते, तर खूप सारा इनोव्हेशन केलेलं आहे. माझ्या नावावर एक पॅटंट पण आहे. अ, माझी पब्लिकेशनमध्ये एट पब्लिकेशन आहे, पेपर पब्लिकेशन्स. सो त्या पार्टमध्ये रायटिंग स्किल्समध्ये पण माझ्या आहे. सो if कोणाला त्याच्याबद्दल बी कोणी काही गायडन्स पाहिजे असला तर you can you are warmly welcome. ठीक आहे, so thank you so much.